जय Shri Ram. तुम्हा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण रामनवमी निमित्त रामभक्तांना काही प्रश्न विचारणार आहोत. त्या प्रश्नांची उत्तरं त्यांना जर आली तर आपण एक गिफ्ट सुद्धा देणार आहोत. बघूया त्यांना कितपत रामाबद्दल माहिती आहे. नाही आलं तर हनुमान नाराज होईल बरं का. त्यामुळे सर्व प्रश्नांची उत्तरं कितपत बरोबर देतात ते आपण पाहूया. तर चला भेटूया आपण रामभक्तांना. प्रभू श्रीरामांचा जन्म कुठे झाला?
अयोध्येला.
अयोध्या.
प्रभू श्रीरामांचा जन्म कुठे झाला?
माहित नाही.
अयोध्या. हा बरोबर.
अयोध्या.
अयोध्या. जय Shri Ram म्हणा. मस्त. पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. आता दुसरा प्रश्न आहे तुला. प्रभू श्रीरामांच्या आवडते भक्त कोणते?
हनुमान.
हा, जय Shri Ram.
जय Shri Ram.
दुसऱ्या प्रश्नाचं पण उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. तुला तिसरा प्रश्न आहे. प्रभू श्रीरामांचा जो जन्म झाला तो कोणत्या युगात जन्म झाला? आता कलयुग आहे, तो युग कोणतं?
त्रेतायुग.
बरोबर. बापरे, त्रेतायुग बरोबर उत्तर दिलं. अरे जय Shri Ram.
जय Shri Ram. Shri Ram.
तुला काय लागले डोक्याला?
पडलोय.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
तुला अजून काय काय माहित आहे प्रभू श्रीरामाबद्दल सांग बरं.
अजून काय माहित नाही, एवढंच माहित.
प्रभू Shri Ram आता असते तर काय काय केलं असतं सांग बरं जरा.
अखंड भारत केलं असतं.
अखंड भारत केला असतं. तिन्ही प्रश्नांची उत्तर बरोबर दिलायस. अजून एक प्रश्न विचारू का? गिफ्ट देऊ?
गिफ्ट चालतं.
छोटस बक्षीस. तिन्ही प्रश्नाची उत्तर बरोबर दिली. प्रभू Shri Ram यांचा जन्म कुठे झाला?
अयोध्येत.
अयोध्येत.
अयोध्या. अयोध्यामध्ये.
प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये आलो, त्यांचे सर्वे सर्व इथं आहेत, त्यांना आपण विचारूया एक तीन प्रश्न. प्रभू श्रीरामांचा जन्म कोठे झाला?
अयोध्या.
अयोध्येमध्ये.
अयोध्यामध्ये झाला.
प्रभू श्रीरामांच्या वडिलांचं नाव काय मॅडम तुम्ही सांगा?
दशरथ.
ओके, प्रभू श्रीरामांच्या वडिलांचं नाव दशरथ आहे. उत्तर बरोबर आहे. आता तिसरा प्रश्न, हा शेवटचा प्रश्न. प्रभू श्रीरामांचा जन्म हा कोणत्या युगात झाला?
त्रेतायुग.
ओके, बरोबर उत्तर आहे. हनुमानानं जो पर्वत उचलून आणला त्या पर्वताचं नाव काय?
द्रोणागिरी.
वा.
द्रोणागिरी पर्वत आणला उचलून त्याच्यावरच्या संजीवनीसाठी.
जय Shri Ram. जय Shri Ram.
प्रभू श्रीरामांच्या आईचं नाव काय?
आईचं कौशल्या.
हा. प्रभू श्रीरामांचा जो कार्यकाल होता तो कोणत्या युगात होता? युग आता जसं कलयुग चालू आहे, तो कोणत्या युगात होता?
द्वापार युग नाही, कलियुग मध्येच होत.
कलयुग आता चालू आहे, कोणत्या युगात होता? रामायण कोणत्या युगाशी संबंधित आहे?
द्वापर युगाशी संबंधित आहे.
तुम्हाला प्रभू श्रीरामांचं ज्या जन्म झाला ते युग कोणतं होतं?
द्वापार युग बहुतेक नाही.
अजून जरा ट्राय करा जरा.
रामायण, राम प्रभू, द्वापार युग.
काय नाही आठवत.
प्रभू श्रीरामांचा जन्म झाला ते युग कोणतं होतं?
या देवळामधल्या ज्या शिरगावकर वहिनी आहेत, रामाची सेवा करायची त्यांनी आम्हाला संधी दिली आहे.
आता कलयुग चालू आहे, ते युग कोणतं होतं?
कारण रामतांडव हे सगळं स्तोत्र हे राम मंदिरामध्ये सादर करावं असं आम्हाला वाटत होतं, म्हणून आम्ही इथं त्यांना विनंती केली आणि त्यांनी विनंतीला आम्हाला लगेच हो म्हणाल्या.
बक्षीस मिळणार आहे रे. हनुमान नाराज होतील बरं का.
त्यामुळं आम्ही
सीता मातेच्या वडिलांचं नाव काय?
रामतांडव आपण सर्वांनी मिळून, तुम्ही पण आमच्या बरोबर हात जोडले तरी सादर आणि
नाही. मग दुसरा प्रश्न विचारू का? भास करतो इथं विचारू का?
विचारा की.
आपण
उसको सांस तो लेने दे बे।
आम्ही रामतांडव म्हणतो, रेकॉर्डिंग केलेलं आहे, त्याबरोबर म्हणतो.
प्रभू श्रीरामांच्या वडिलांचं नाव काय? दशरथ. दशरथ. एक नंबर.
आता.
दोन. त्या रामायणाचे मूळ लेखक कोण आहेत?
अ, हे आपले नाव लक्षात आहे.
वाल्मिकी.
वाल वाल्मिकी वाल
बरोबर. आता सीतेचं आहे, वडिलांचं नाव काय?
नाही माहित.
अ, दशरथ दशरथ नाही, दशरथ नाही.
नाही, दशरथ.
अयोध्या.
बरं, दशरथ हे नाव कोणाच्या वडिलांचं आहे?
दशरथ.
रामाच्या हेच रामाच्या वडिलांचं दशरथ.
हा, रामाच्या वडिलांचं.
रामाच्या वडिलां.
बरोबर बरोबर. प्रभू श्रीरामांच्या वडिलांचं नाव दशरथ आहे.
हा, सीता मातेच्या वडिलांचं होय.
सीता मातेच्या वडिलांचं नाव मी विचारलं होतं. हा,
नाही, सीता मातेचं नाही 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 माहित.
सीता मातेचं नाही माहित.
तुम्हाला प्रभू श्रीरामांच्या वडिलांचं नाव काय होतं?
दशरथ राजा.
हा हा बरोबर.
दशरथ राजे.
रावणाच्या कुटुंबातला असा कोणता व्यक्ती होता जो प्रभू श्रीरामांच्या सोबत लढला?
विभीषण.
तिन्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. बोला जय Shri Ram.
जय Shri Ram.
रामनवमी निमित्त इथं काही महिलांनी सरबत वगैरे वाटण्याचा अ, कार्यक्रम आयोजित केलाय, कारण ऊन भरपूर पडलाय. आपण त्यांनाच काही प्रश्न विचारणार आहोत. प्रभू श्रीरामांचा जन्म कुठे झाला?
अयोध्या.
हा?
अयोध्या.
सीता मातेंचे वडील कोण, त्यांचं नाव काय?
जनक जनक राजा.
राजा. अ, तिसरा प्रश्न असा की प्रभू श्रीरामांचा जे जन्म झाला ते युग कोणतं होतं?
कलियुग.
कलियुग सध्या चालू आहे.
द्वापार.
नाही, द्वापार युग पण नाही. आता तुम्हाला तिसरा चान्स आहे, बघा अजून विचार करा.
सतयुग.
सतयुग पण नाही. तुम्हाला माहिती आहे का?
सतयुग, कलियुग आणि
सगळे युग घेता काय आता पाठ <laughs> एका पाठोपाठ.
त्रेतायुग ना.
त्रेतायुग उत्तर बरोबर आहे. रावणाच्या कुटुंबातला असा कोणता व्यक्ती होता जो युद्धाच्या वेळेला प्रभू श्रीरामांकडे आला?
विभीषण.
रामायण जे लिहिलं त्यांचे मूळ लेखक कोण आहेत?
वाल्मिकी.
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 हा, वाल्मिकी. बरोबर उत्तर आहे. सर्व महिलांना एक गिफ्ट देणार आहोत इथं.
पाच वर्ष झाले आम्ही सरबत वाटप करतो.
किती वर्ष झाले?
पाच वर्ष झाले.
पाच वर्ष. काय संस्था आहे, काय तुमचं नाव, काय संस्था आहे?
घरगुती आहे फॅमिली. मुलगीचं ब्रेन बुस्टर अकॅडमी आहे, ती अरेंज करत असते, सगळं सेवा करते प्रभू श्रीरामाची.
म्हणजे तुम्ही सलग पाच वर्ष असं सर्व वगैरे.
होय होय, पाच वर्ष.
प्रभू श्रीरामांचा आवडता भक्त कोणता?
हनुमान.
हनुमान. ओके, बरोबर. जय Shri Ram.
जय Shri Ram.
जय हनुमान.
जय हनुमान.
जय Shri Ram म्हण बरोबर.
युवान बजरंग बली की बजरंग बली की
जय मन.
जय.
जय.
लक्ष्मणानं रामायणामध्ये कोणाचं नाक कापलं?
शूर्पणखेचं.
वा, शूर्पणखेचं बरोबर उत्तर आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा तुम्हाला प्रश्नांचा प्रवास? सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला, काहींना उत्तर बरोबर आली, काहींनी गिफ्ट सुद्धा मिळवली. तुम्हाला या प्रश्नाची उत्तरं येत होती का? आणि जर येत असतील तर ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्यासाठी एक विशेष असा प्रश्न आहे, त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. प्रभू श्रीरामांचे गुरु कोण होते हे जर तुम्हाला माहिती असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा एपिसोड कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि हा जर तुम्ही Ram Bhakt असालच तर रामभक्ताला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हा सर्वांनाही रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पाहत राहा Sagar Hits चॅनल. आणि जर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय Shri Ram.